असं खूप वेळेस झालंय की जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणून म्हणजे आचार आदर्श आचार शेतीच्या अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिलेला आहे असं पाच सहा वेळेस पाठीमागही झालं परंतु न्यायदेवतेनं वेल खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व हे सरकारनं स्वीकारलेलं आहे घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवार मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागलं पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण हे गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवणं कारण एखाद्या जनतेवरती जाणून जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनात चार महिन्यापूर्वी झालेत त्याचे गुन्हे आत्ता दा दाखल करायला दा दा आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठे जे सी प्या लावल्या आहेत तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या पोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना त्रास देते मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलंय गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर होणार अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर नास याच्या नांदेडपासून ना नोटीस आल्या सगळ्या घराला चिटकिल्यात काय मिळणार आहे गृहमंत्र्याला यापासून मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहित आदर्श संपुष्ट पुन्हा सुरू आम्हाला कायद्यानं घटनेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जन चळवळीचं ती पुन्हा ताकदीनं उभं राहणार आहे मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जेल टाका टाका मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय वाटू शकत लोकसभेची ज्योती बेटे यांचं नाव चर्चेत आहे विनायक बेटे यांनी मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढव लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्वाची तर तुमची त्याची भूमिका असणार आहे या निवडणुकीत त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार काय करणार नेमकी काय भूमिका असणार नाही उमेदवार उभे राहणार आहे तर ते एक तर समाजाचा निर्णय तो माझा निर्णय नाही मी मालक नाही नाही आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजात मालक नाही समाज माझा मालक आहे परंतु एक गोष्ट मात्र खरी की कैलास वशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय मिटेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान या आरक्षणासाठी गेलेलं यांचं खूप मोठं योगदान या समाजासाठी मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न मात्र आता साकार होतं ते केल्याशिवाय मी आटत नाही माझ्या समाजाविषयी असणारा द्वेष आता सुद्धा सावध होणं गरजेचं ओबीसी बांधव असतील बारा बाराबोलुतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी सावध होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ते आपण आपले म्हणून एक झालेत वरती तसे आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करता एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलिस करायलेत आम्ही नाही करायलो गृहमंत्र्यांच्या पुढं असं आहे देशात जगात नसल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलिस असू शकते म्हणून याचा अर्थ तुम्ही गोड बोलून आमचा द्वेष आमच्याविषयी आकष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पुरोगुत होता जेसीबी म्हणजे काय मोठा गोष्ट आहे त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचेच ते डिझेल टाकी ते लोकं त्यांची मागणी त्यांची डा लोक रस्ता त्यांचा तिथं तेच तुम्हाला काय नाही ते मुंबईत बसू तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाजाशी फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही संवाद साधणं जसा त्यांना अधिकार आहे तसा आम्हाला पण आहे त्यांच्याही सभा होतात आम्ही आचारता आदर्श आचारसंहितेचे सगळे नियम पाळून संवाद बैठका घेतोय आम्ही कुठं जातीचे कसले कार्यक्रम घेतोय आम्ही समाजाला समजून सांगतोय सांगणं काम आहे ते सरकारचं असतं ते आम्ही करतोय कधी नाही ते मराठा समाज मोठ्या एकत्रित मग असं वाटत नाही का की या निवडणुकीमध्ये या समाजाचा कुठंतरी एकत्रित वापर झाला एकत्रित शक्ती दिसली तर हा मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न काही प्रमाणात सुटू पण शकतो पुन्हा तिथंच येत आहे राजकारण माझा मार्गच नाही <laughs> मी जन चळवळीवर खूप विश्वास ठेवतो आणि त्याच्यामुळे पण झाले सांगतो ना त्या समाजाची तर आपण काय हा पण पण काय होतं माहितीये का की सत्तेत नसतानाही तुमच्या मतानुसार नसतानाही पंच्याहत्तर वर्षात न मिळणारा माझ्या समाजाचे गावाचे गाव ओबीसी आरक्षणात निघायला लागली पण त्याच्यात जायचे माझा मार्ग नसल्यामुळे मला एक तर त्यातलं कळत नाही तुम्हाला खरं सांगतो मला आरक्षणातलं काय विचारा मग त्यांचा कसला येऊ द्या तरी आपण सांगतो त्यात काय लोक खाऊके घालायला लागतात जो काला त्यातले छक्के पंजी असते लफडे असते त्यात ते काय समाज ठरवून पण चोवीस ला बघू समाज चोवीस ला काय होऊ शकतो चोवीस ला अंतरवालेला बैठक लावली प्रत्येक गावातून जर दोन माणसं उभी केली कुठल्याही पार्टीचा एक्स वाय झेड पार्टीचा माणूस संसदेत गेला उद्या विधानसभेत गेला तर उद्या मराठा समाजान आरक्षण नेमकं कोणाकडे मागायचं जर तुमचा प्रतिनिधी तिथं गेलेला नसेल तर हे आरक्षण कोणाकडे मागणार तुम्ही कारण ते तर म्हणणार की तुमच्या मतावर आम्ही निवडून आले गोष्ट उघड उघड दिसत तिकडं आरक्षणच नाही ना आमचं आमचं आरक्षण इथं आहे तिकडं काय तिथं कोण बोलून देत आहे पाटील साहेब रस्त्यावर उत्तर दिलं मी आता तुम्हाला तिकडं आरक्षणच नाही आमचं आमचं आरक्षण इथं आहे तिकडं नाही तिकडं कोण बोलून देत नाही तिथं लय राऊनदळ असतो इथं दोन आला पाच आला कोण गिणीत नाही तिथं तिथं कोण आहे तिथं समुद्रासारखा खेळ आहे तिथं तिथं कोणी ऐकून घेत नाही

आपल्याला नको नाही नाही म्हणले बोलात लागल त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं एस पीला बोलतोय कोणत्या नांदेडचं एस पी बी जालन्याचे एस पीलाही त्रास दिलेत खूप पोरांना नाही हे झालंय नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करेल पुन्हा चालल्यात सुरूच आहेत याचा अर्थ एकेकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवाने कोणीतरी विचारलं होतं की इकडं जी सी पीवरती दाखल सुरू आहेत एकेकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजून चोवीसला काय येऊ शकतो चोवीसला बैठक लावली बघू आता समाज काय करतोय चोवीसला थांबा थांबा मला त्यांचं अर्धवट राहिलं थोडं अठ्ठेचाळीस निवडून येऊन समाज देणार नाही म्हणलो होतो मी नाही माझ्यावर तर आता गृहमंत्री सरळ मी त्यांना कुणाचा माझ्यावर टाकणे म्हणजे लोकल गाडी असल्या तर खेळे एक रुपया टाका लोकल कुणी बोला एसटीडी चिटका माझ्या घराला चिटकाल चालू केल्या नोटीस खपा खप चिटकी देते मग सडायची तयारी माझी पण पडोनी साहेब मी फुटू शकत नाही मी मराठ्यांशी गादारी करू शकत नाही मी आरक्षण घेणार आहे म्हणजे घेणार सुख एवढंच आहे आदर्श आचारसंहिताला मी मानतो कायद्याला मानतो ठीक आहे तुम्ही दगा फटका करून आचारसंहिता लावली परंतु तुम्ही असं ठरलेलं होतं सांगितलेलं होतं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा की ही याच्यामध्ये ह्या कॅबिनेटमध्ये आपण ते सगळ्याश्वरीच्या अंबलबाजून करू कोणा आड ओपडलं माहीत नाही कुठं काय झालं माहीत नाही तो निर्णय स्वर्यांचा झाला जा नाही आणि आचार आदर्श आचारसंहिता लावून गेली ठीक आहे दगा फटका झालास तुम्ही डाव टाकला पुन्हा मराठी प्रत्ये टाकते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलंय असं देखील बोललं जातं म्हणजे आज सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांना ओबीसीची काळजी आहे मराठा समाजाची काळजी आहे असं वाटत नाही का तसं एवढ्या लढाया झाल्या सहा महिन्यापासून सगळं केलं गेलं पण पदरात शेवटी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश मिळालाच नाही हे खरंच आहे ओबीसीच्या भी मताची भीती वाटते पण मराठा एवढा मोठा समुद्रासारखा असता नाही मराठ्यांच्या मताची भीती वाटत नाही हे खरं आहे पण मराठ्यांनाही आता या, या गोष्टीवरती विचार करणं गरजेचं आहे समाजाने समाज म्हणून समाज कारण मला जर आणखीन थोडं राजकारणाला कळालं असताना मग मी बी हिसकाच असता पण मला त्यातलं कळत नाही पण समाजाने सुद्धा आता त्यांची शक्ती दाखवणं गरजेचं आहे कारण आपल्या मताला सुद्धा घाबरलेच पाहिजेत कारण त्यांच्या मताला घाबरतायत म्हणल्यावर आपल्याही मताला घाबरले पाहिजेत पण माझा राजकारण मार्ग नसल्यामुळे मला त्यातलं कळत नाही पण बघूयात आता चोवीस तारखेला अंतरवालीत बैठक लागली सगळे बांधव येणार आहेत काहीही होऊ शकतं समाज काय निघाला मराठ्यांना इथून पाठीमाग ग्रहीत धरलं पण त्यावेळेचा मराठा आता राहिलेला नाही मराट ना आता मराठ्यात प्रचंड परिवर्तन झालेलं आहे आपला कोण आपल्या विरोधात कोण बोललाय सभागृहात हे मराठ्यांना आता माहिती आपल्या लेकरांच्या अन्नात विष कोण कालाला निघालाय कोणता मंत्री हे कोणता आमदार हे सरकारमधला कोणता गट हे हे सुद्धा मराठ्यांच्या सामान्य शेतकऱ्यालासुद्धा माझ्या कळायला लागलं आता माझ्या सुद्धा कळायला ला ला लागलं ला की आपल्या अन्नात माती कालणारा कोण आणि आरक्षणाचे फायदे काय कालपासून एक पोस्ट व्हायरल व्हायला लागली ला त्या पोस्टपासून मराठा समाज खूपच आता परिवर्तनवादी झाला आहे की एक मुलगी आहे तिचा नंबर रँक एकवीस आली होती तिची एकवीस आणि दोन दिवसांना तिचं प्रमाणपत्र हातात पडलं ते मुलीचे डायरेक्ट दोन रँक झाली एकवीसची दोनला आज ती आय पी एस अधिकारी झाली त्यावेळेस ती कुठेतरी नायब तहसीलदार नसता मंडल अधिकारी झाली असती म्हणजे आरक्षणाचा काय फायदा आहे हे समाजाच्या कालच्या पर्वाच्या फिरलेल्या पोस्टपासून एवढं लक्षात यायला लागलं लग की आरक्षण म्हणजे हे प्रचंड मोठं अमृत आणि कोण हे मिळू द्या आपल्याला सरकारमधला कोणचा गट हे कोणचे कोणचे आमदार आणि मंत्री आपल्या विरोधात बोललेत बहुतेक समाज ह्यावेळेस त्याची शक्ती दाखवणार काल नाशिक मध्ये बोलताना रावसाहेब कसबे असे म्हणाले छत्रपती छगन भुजबळे इथं उपस्थित होते ते म्हणले मराठा आरक्षणामध्ये मारलेला कुट्टा मनोज जरांगेना उपटताच आला नाही झोपीत जासन ते झोपीत असन झोपीत उपट आला ना तर माहित नाही की किती ओके लोक नेते आहे साकार होण्याचे आहे लोकसभेला मी आरक्षणावर बोललो आरक्षणाचं स्वप्न त्यांचं साकार, हो साकार करणं या समाजाचा मी जबने जबने। समाजाचा एक घटक नाही त्यांनी प्रश्न विचारला पण मी त्यांच्या स्वप्नावर आरक्षणाच्या बोललो समाजाचं एक लेकरू म्हणून माझी जबाबदारी अण्णासाहेब पाटील अण्णासाहेब जावळे पाटील मेटे आणि जे पस्तीसशे साडेतीनशे बलिदान गेले त्यांचं आरक्षणाच्या बद्दलचं स्वप्न साकार करणं मुलगा म्हणून माझी जबाबदारी राजकारण मार्ग माझा नाही नऊशे एकरची सभा नेमकी कधी असणार आहे काय नेमकी त्याचं नियोजन आहे तुम्ही मगाशी देखील सांगितलं होतं आणि ती कधी होणारी सभा नेमका आचारसंहिता झाल्यानंतर असेल का त्याच्या अगोदर असेल किती वेळ पाहावं लागणार आहे लय लवकर होणार आहे एखादी चोवीसलाच ठिकाण ठिकाणासह घोषणा होणार आहे सगळा त्याचा आराखडा सुद्धा तयार झाला आहे मी आता बीडमधूनच सांगतो आराखडा पण तयार झालेला आहे आ, किती हॉस्पिटलची दौबा करायचे ऊन असल्यामुळं पाण्याची व्यवस्था किती करायची मागच्या सभेचा आम्हाला खूप अनुभव आहे मोठा ह्यावेळेस फक्त आम्हाला एक हजार दीड हजार एकर पार्किंग साठी कमी पडते दोन एक हजाराच्या आसपास जागा मिळाली नऊशे एकर त्याच्यावरती सहा कोटी मराठी एकत्र येणार आहेत कारण फडणवीस साहेब जर प्रत्येक वेळेस असंच फसवणार असली सॉरी गृहमंत्री साहेब कारण आचारसंहितेत नाव घे म्हणत ना जणू मला कळत नाही याच्यामुळं मी राजकारणात नको म्हणतो मला छक्के पण येत नाही हा गृहमंत्री साहेब खूप मराठा समाजाविषयी द्वेष करून गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लागले व्यवसायासाठी घेतलेल्या जी शिपेवर गुन्हे रिक्षे ज्याच्यावर भोंगे होते गोरगरिबांचे लेकरं कर्ज काढून त्यांनी ते रिक्षे घेतलेले त्यांच्यावर गुन्हे ट्रॅक्टर रॅली घेऊन आलेले गोरगरिबांच्या पोरांनी हप्त्यावर घेतलेले ट्रॅक्टर पोट भरण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे रास्ता रोको केलेले सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे पोरं की ज्यांना वाटतं आम्ही मोठं व्हावं त्यांनी रास्ता रोको केले त्यांच्यावर गृहमंत्री साहेब गुन्हे दाखल करायला लागलेत कुठं रॅल्या काढल्या होत्या माझ्या गोरगरीब मराठ्यांनी की ज्यांना ज्यांनी शेती सोडून कधी बाहेर आले नव्हती पण लेकराला कधीतरी माझं मोठं होईल न्याय मिळत म्हणून ते रस्त्यावर आलो होतं त्यांच्यावर गुन्हे हे पाच महिन्यापूर्वीचे गुन्हे हे आता गृहमंत्री साहेबांचा हा प्रताप हे प्रताप परंतु मोघशी ते बोलल्याप्रमाणे शेवटी मराठ्यांना विचार करावाच लागणारे मी सोडून आचारसंहितेमध्ये सभा घेतल्या दाखल होणार नाहीत कारण एवढे सगळं कोट्यवधी लोक आले तर चर्चावरती मग त्यांचे त्यांचे सभा आहेत ना आम्हाला फक्त हो चे, रूल पाळायचे जनता एवढीच असली पाहिजे असं काही आहे का घटनेत कायद्यात तीनच लोक का पाहिजेत नसता एक लाख पाहिजे नाहीत असं काही लिहायलाय का धोत्रावाल्यांनी जो भरायचं नाही पॅन्टीवाल्यांनी निवडणुका भरायचं असं काही लिहिलंय का टोपे घालू नको वाकडी गा। टोपी असली तर जो भरायचं सरळ असली तो भरू नको असं काही आहे का असं काय नाही ना मागचा उभा राहू राहू शकतो मराठ्यांचा राहू शकतो कष्टकरी राहू शकतो शेतकरी निवडणुकीला उभा राहू शकतो सभाही घेऊ शकतो त्यांना येत नाहीत लोक म्हणून त्यांच्या लाखाच्या होत नसत्या पण आता आमचा गोरगरीब समाज खूप आक्रोश आहे त्यांच्यात आरक्षणाविषयीचा आणि समाज येऊ शकतो कायदा घटना असे सांगतच नाही इतके लोक जमू नका फक्त आदर्श आचार आचारसंहितीचं पालन करायचं ते आम्ही पूर्ण करणार ही सभा नेमकी कशासाठी असेल इशारा सभा असेल मागणी असेल नेमकं नाही मग ते सभे सांगून सांगितलं लोकसभेच्या सगळ्यांना माहिती आहे मराठा तुमची भूमिका म्हणत नाही मी समाजाची एकंदरीत भूमिका या निवडणुकीला अनुसरून काय असणार आहे का समाजाला कुठली ना कुठली भूमिका घेणं गरजेचं आहे नेमकी समाज कुठल्या मूळमध्ये दिसतोय तुमची भूमिका वैयक्तिक याला आम्ही मानत नाही समाजाचा मूड चोवीस तारखेला दिसल आंतरवालीत बैठक थँक्यू धन्यवाद दादा थँक्यू